Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मोहरम निमित्त एफ जे ग्रुपच्या वतीने काढण्यात आली चादर मिरवणूक. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून डीजेचा शुभारंभ. मोहरमच्या नवव्या तारखेला जुना बाजार एफ जे ग्रुपच्या वतीने चादर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत आमदार संग्राम जगताप यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. या चादर मिरवणुकीला जुना बाजार येथून सुरुवात करण्यात आली. तसेच पंचपीर चावडी, आशा टॉकीज चौक, माणिक चौक, एम जी रोड, सर्जेपुरा मार्गे कोठला येथे सवारीवर चादर अर्पण करून मिरवणूक संपन्न करण्यात आली. याप्रसंगी बाबा जहागीरदार, जावेद खान, जे के जुना बाजार एफ जे ग्रुपचे अध्यक्ष फैजान जहागीरदार, साहेबान जहागीरदार, अरबाज जहागीरदार, फराज खान, फैजाल बागवान, जाहिद तांबोळी, आयान खान, विनोद निस्ताने, नाझीम कुरेशी, आमन बागवान, आयान बागवान, बजरंग मिश्र, अरबाज खान आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
Faizan Jahagirdar जुना बाजार मित्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी मोहरमच्या निमित्तानं चादर अर्पण करण्याचा कार्यक्रम हा आयोजित केला जातो आणि यावर्षी देखील चादर काढण्याचा कार्यक्रम यांच्या वतीने यावर्षी देखील तो चादर काढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरं तर अनेक ठिकाणी आपल्याला हा मोहरम साजरा करत असताना मोठ्या प्रमाणात अन्नदान आपल्याला पाहायला मिळतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी मंडळी कसं मदत करता येईल लोकांना हा देखील उपक्रम आपल्याला खरं तर अनेक ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणून या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो व ज संपूर्ण जहागीरदार परिवार या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी होत असतात.
आज या ठिकाणी एफ जे ग्रुप जुना बाजार चौक येथे चादर काढण्यात आली. तिथं सर्व हिंदू मुस्लिम भाविक सोबत हे चादर काढण्यात मोहरमसाठी आली आहे. याचा शुभारंभ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते झाला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.